हॅलो, नमस्कार. Dream Deessers या मराठी युट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण प्रिन्सेस कट कटिंगचा व्हिडिओ बघणार आहोत. आता प्रिन्सेस कट कटिंग मध्ये तीन प्रकार येतात. एक म्हणजे जो आपला रेग्युलर असतो की मागून आणि पुढून दोन्ही साईडने डीप नेक असतो, तो एक प्रिन्सेस कट कटिंग मध्ये येतो. दुसरा प्रकार म्हणजे बोटनेक मध्ये येतो, म्हणजे मागचा आणि पुढचा बोटनेक असतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे पुढून खोल असतो पण मागून बंद असतो. बंद म्हणजे पूर्णपणे बंद येणार नाही, असा येईल. तर आता जो आपण बघणार आहोत ना, तिसरा प्रकार बघणार आहोत. म्हणजे हा गळा मागचा बंद असतो, पुढचा गळा खोल असतो आणि त्याच्या मागे आपल्याला जो हवा इथे थोडासा गॅप देऊन आपल्याला जो हवा तो शेप आपण इथे देऊ शकतो. मी आता ड्रॉप शेप असाच तुम्हाला ड्रॉ करून दाखवते, पण ब्लाउजवर आपण वेगळा शेप देऊ. तर या प्रकारचा आपण Blouse बघणार. तर पुढचा गळा ह्याला खोलच येणार, पण मागचा गळा अशा प्रकारे येईल. कोणता पण इथे शेप आपण घेऊ शकतो. तर ब्लाऊजसाठी लागणारी मापं आहेत ही बघा. Blouse उंची आहे आपली 13, शोल्डर आहे 13, छाती घेर 30 आहे, कंबर घेर 24 आहे, पुढचा गळा 7 आहे आणि मागचा गळा 10 आहे. तर आता आपण ह्या मापांवरून प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघूया. तर आता आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. मग प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करण्यासाठी सगळ्यात पहिलं माप लागणार आहे ती पूर्ण उंचीचं. ही घडीची साईड आहे आणि ही बंद बाजू आहे. बंद बाजूवरून मेजर टेप ठेवते मी इथे. पूर्ण उंची आपली आहे 13, मग 13 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन असं माप टाकायचं आहे. 13 अधिक 1 14. इथून माप टाकलं की सरळ पुढे पण माप टाकून घ्यायचं आहे. 13 अधिक 1 14. एक पॉइंट करून घेते मी. बस पॉइंट करून घेतलं मी, लाईन अजून मारली नाहीये. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे शोल्डरचं माप टाकायचंय. शोल्डर आहे 13, 13चा अर्धा करायचा. 13चा अर्धा होतो 6.5 अधिक अर्धा इंच घ्यायचं. शोल्डर 13 आहे, 13चा हाफ केला 6.5 अधिक अर्धा इंच म्हणजे 7 आलं. तर शोल्डर मी इथे 7 टाकला. शोल्डरच्या निम्मे अधिक अर्धा इंच हा आपला शोल्डर झाला. जेवढा शोल्डर असणार तेवढीच आपल्याला मुंडा खोली टाकायची आहे. तर शोल्डर 7 आहे तर मी मुंडा खोली पण 7च टाकणार. मी फक्त एक पॉइंट करून घेते आणि हा 7 बाय 7चा आपला बॉक्स बनवून घ्यायचा आहे आपण. सगळीकडून 7 बाय 7 यायला पाहिजे. इथे मी 7 इंचाची लाईन आखून घेते आणि इथे हा आपला 7 बाय 7चा बॉक्स झाला, म्हणजे ही आपली शोल्डर लाईन आणि ही आपली मुंडा खोली. आता ही जी लाईन आली आहे यावर आपल्याला छाती घेरचं माप टाकायचं आहे. छाती घेर आपला 30 आहे, 30चा चौथा भाग काढायचा. 30चा चौथा भाग येतो 7.5, 7.5 पर्यंत लाईन आपण घेतली आणि त्याच्या पुढे 2 इंच आपलं शिलाई मार्जिन येणार. छाती घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता पुढे काय करायचं आहे तर बघा, कंबर उंची जिकडे आली आहे 14, म्हणजे आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची जिकडे आली आहे तिथून पुढे कंबर घेरचा चौथा भाग अधिक 1 इंच टक्स साठी आणि अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं टाकायचं आहे. मग कंबर घेर आपला आहे 24, 24चा चौथा भाग येतो 6 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन, सॉरी अधिक 1 इंच टक्स साठी अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, अशी पूर्ण लाईन आपण घ्यायची आहे 9 इंचाची. पुन्हा एकदा सांगते, कंबर घेरचा चौथा भाग आला आपला 6 अधिक 1 इंच आपला टक्स रुंदी अधिक 2 इंच आपलं शिलाई मार्जिन, अशा प्रकारे इथे 9 इंच आला आहे. आता हे ह्या ज्या 2 लाईन्स आहेत मार्जिनच्या त्या जोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. मार्जिन लाईन्स जोडून घेतल्या. आता राहिलं मुंडाखोली. मुंडाखोली टाकण्यासाठी ह्या पॉइंट वरून 0.75 इंच तिरकस घ्यायचंय. ह्या पॉइंट पासून 0.75 इंच तिरकस घ्यायचंय आपल्याला आणि इथे मुंडाखोलीचं माप द्यायचंय. याच्यासाठी तुम्ही फ्रेंच कर्व पण यूज करू शकता, नसेल तर डायरेक्ट हाताने द्या. या प्रकारे मी मुंड्याचा आकार देऊन घेतला. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी ही जी लाईन आहे मुंडाखोलीची त्याचा मध्य काढायचा आहे. 7चा मध्य 3.5 आला आणि इथून अर्धा इंच आत घ्यायचंय. आता हाच आकार असा आतून द्यायचा आहे आपल्याला. हाच आकार आहे ना, ह्याच आकारातून आत जाऊन ते जॉईन करायचं. तर हा झाला आपला मागचा मुंडा आणि आता हा झाला आपला पुढचा मुंडा. तर हा आपला बेसिक ब्लॉक तयार आहे. म्हणजे यापासून तुम्ही कोणता पण Blouse शिवू शकता, कटोरी Blouse शिवू शकतात, फोर टक्स Blouse शिवू शकतात, तुम्हाला जो हवा तो ह्याच्या आतमध्ये तुम्ही शिवू शकता. आता गळा दाखवते मी तुम्हाला. तर आपण मागचा गळा बंद ठेवणार आणि पुढचा गळा खोल ठेवणार आहोत, तर म्हणून मी गळा रुंदी ठेवते इथे 3.5.
आता आपण गळ्याचं माप बघूया. आता पुढचा गळा 7 आहे, त्यामुळे मी इथे 3 इंच ठेवणार आहे. जर पुढचा गळा आपल्याला 6 किंवा 6.5 ठेवायचा असेल तर तुम्ही इथे 3.5 इंच पण घेऊ शकता. तर आता आपण जो पुढचा गळा मी 7 सांगितलेला तो चेंज करून मी 6.5 ठेवते, सॉरी 6 ठेवते. मग पुढचा गळा 6 किंवा 6.5 असेल तर आपण इथे 3.5 घेऊ शकतो. परंतु पुढचा गळा जर 7 ठेवायचा असेल तर 3.5 ठेवला तर ते खूप ब्रॉड होणार, त्याच्यामुळे पुढचा गळा जेव्हा 7 असतो तेव्हा तुम्हाला 3 इंचच ठेवायचा आहे. आता आपण पुढचा गळा 6 किंवा 6.5 ठेवूया, त्याच्यासाठी मी इथे 3.5 इंच घेते आणि इथे पुढचा गळ्याचं माप टाकते. पुढचा गळा मी 6.5 घेते, इथे 3.5 आहे तेच इथे 3.5 इंच घेते आणि इथून हा गळ्याचा बॉक्स करून घेते. आता यात तुम्हाला जो हवा आहे तो शेप तुम्ही देऊ शकता, गोल देऊ शकता, पंचकोनी देऊ शकता. मी इथे पंचकोनी आकार देते, थोडासा स्टार शेप सारखा देते गळा. तुम्हाला गोल द्यायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट गोल पण देऊ शकता. तर हा आता पूर्णपणे बेसिक ब्लॉक आपला तयार आहे. आता आपल्याला प्रिन्सेस कटचं कटिंग कसं करायचं ते बघायचं आहे. तर प्रिन्सेस कटचं कटिंग करण्यासाठी माझी मेथड आहे, सगळ्यात पहिला तर मी हे ओपन करून घेईन. पहिला जे पण आपण घडी केलंय ते मी पहिला ओपन करून घेणार आहे. यानंतर काय करायचंय पुढे तर बघा, ही जी लाईन आहे आपली लास्ट वाली, त्याच्या पुढे आपल्याला 2 इंच वाढवायचंय. जी शेवटची लाईन आहे, हा पॉइंट आहे, ह्या पॉइंट पासून मी पुढे 2 इंच वाढवणार. त्यानंतर गळ्याचा जो पॉइंट असेल तो पॉइंट आणि हा पॉइंट मी इथे जोडून घेणार आहे. गळ्याचा पॉइंट आणि हा पॉइंट मी जोडून घेतलाय. पुढची स्टेप आपली आहे, इथून 1 इंच खाली घेणार. इथून 1 इंच खाली घेतल्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट मी जोडून घेईन. हा पॉइंट आणि हा पॉइंट जो सगळ्यात बाहेरचा पॉइंट आहे तो पॉइंट मी जोडून घेणार आहे. मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करते. सगळ्यात पहिला मी काय केलं तर इथून मी 2 इंच बाहेर घेतलं, त्यानंतर हा 2 इंचाचा जो पॉइंट होता तो गळ्यासोबत मी जोडला, हा पॉइंट आणि हा पॉइंट मी जोडून घेतला. त्यानंतर हा याच पॉइंट पासून खाली 1 इंच अंतर घेऊन हा पॉइंट आणि हा 2 इंच बाहेर असलेला पॉइंट मी जोडून घेतला आणि हाच पॉइंट ही जे मार्जिनची लाईन आहे बाहेर तिथे जोडला.
एवढं झाल्यानंतर आता आपल्याला टक्स लाईन आखून घ्यायची आहे. तर टक्स लाईन आखण्यासाठी इथून आपल्याला माप घ्यायचं आहे. आता माझी टक्स लाईन माझी 9.5 आहे. टक्स लाईनचं माप मी कसं घेते, तर जास्त हायटेड एकदम हाईटने कमी असतील तर मी 9 घेते. नॉर्मल सगळ्यांसाठी मी 9.5 घेते आणि हाईटला जास्त असेल तर 10 किंवा 10.5 घेते. तर आता मी माझ्यासाठी टक्स पॉईंट टाकला आहे 9.5. तर 9.5 पासून मी आडवी टक्स लाईन आखून घेणार आहे. टक्स लाईन आखून घेतल्यानंतर या पॉइंट पासून इथे आपल्याला टक्स पॉइंट टाकायचा आहे. तर तो कसा टाकणार? टक्स पॉइंट साठी आपल्याला काय करायचंय, तर छाती घेरचा 10वा भाग अधिक अर्धा इंच टाकायचा आहे. मग छाती घेर आहे 30, मग 30चा 10वा भाग काढायचा आहे. 30चा 10वा भाग 3 येतो, मग 3 अधिक अर्धा इंच म्हणजे 3.5. जो पण आपला छाती घेर आहे त्याला 10ने भागायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यात अर्धा इंच ऍड करायचं आहे. आता प्रत्येक वेळी तुम्हाला 10ने भागायची गरज नाहीये. आता समजा तुमचा छाती घेर 30 असेल तर तुम्हाला मध्ये पॉइंट द्यायचा आहे, म्हणजे तुमचा आला 3.0 म्हणजे 3. आता समजा छाती घेर असेल 42 तर काय करणार तुम्ही, 10वा भाग कसा काढणार, मध्ये पॉइंट देणार म्हणजे 4.2, मग 4.2 अधिक अर्धा इंच असं तुम्हाला हे काढायचं आहे टक्स पॉइंट. तर आता माझा 30 होता म्हणून माझा 3 आला अधिक अर्धा इंच 3.5. तर हा आपला टक्स पॉइंट झाला. टक्स लाईन आडवी टक्स लाईन उभी आखून घ्यायची आहे सरळ खाली. टक्स लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर प्रिन्सेस कट साठी आपल्याला 1.5-1.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आता इथे 1.5-1.5 इंच का, तर हा 1 इंच आणि हे 2 इंच, टोटल 3 इंच होता. तर हे 3 इंच आपण इथे कन्व्हर्ट करतो, इथे 1.5 आणि इथे 1.5, अशा प्रकारे हा 1.5-1.5 इंचाचा टक्स आलाय. आता हा टक्स आखून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे. प्रिन्सेस कटचा शेप देण्यासाठी इथून 1 ते 0.75 इंच अंतर तुम्ही घेऊ शकता. जर डायरेक्ट तुम्हाला असा शेप द्यायला जमत नसेल तर इथून 1 ते 0.75 इंच अंतर तुम्ही घेऊ शकता, कारण हे अंतर प्रत्येक साईजनुसार कमी जास्त होत जातं, त्यामुळे हे अंतर मोजण्यापेक्षा हा भाग परफेक्ट म्हणजे असं फुगीर दिसेल त्याप्रमाणे शेप द्यायचा आहे. हे अंतर मोजण्याची जास्त गरज नाहीये.
अशा प्रकारे आपलं प्रिन्सेस कटचं ड्राफ्टिंग पूर्ण झालेलं आहे. प्रिन्सेस कट भागाचे आपल्याला फ्रंट भागाचे दोन भाग मिळतात, हा एक आणि हा दोन, हे दोन भाग आपल्याला मिळतात. तर आता आपण कटिंग करून घेऊया. मी पहिला नेकचा शेप कापत नाहीये, कारण मला बॅक कापायचा असल्यामुळे मी इथून पहिला स्ट्रेट कापून घेते. यावरूनच आपण बॅक कसं कापायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. हा आपला फ्रंट झालाय, तर यावरूनच बॅक कसा कापायचा, तर हे मी जे एक्स्ट्रा फोल्ड केलेलं ते मी फोल्ड करून घेते. ही जी लाईन आहे ही पण मी बरोबर त्या लाईन वरून फोल्ड करून घेणार आहे. इझी मेथड सांगते बॅक कापायची, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला ड्राफ्टिंग करत राहावं लागत नाही. आणि आपला जो न्यूजपेपर असतो किंवा तुम्ही डायरेक्ट जरी फॅब्रिकवर ठेवला तसे घडीच्या बाजूला आणि कापलात तरी काही हरकत नाही. मी आता इथे ह्याच पेपरवर कापून घेते. असं बरोबर कडेला ठेवायचा. फोल्डिंगची साईड आता काही गरज नाहीये, सिंगल पीस असेल तरी चालेल. साईडने तुम्हाला सिंगल पीसच मिळेल. एकदम साईडला असं कटोकट ठेवते. इथे काही घडीची बाजू आपल्याला मिळणार नाही आणि आपल्याला गरज पण नाही आता घडीच्या बाजूची. पण जर तुम्ही Blouse अस्तरवर किंवा Blouse पीसवर कापत असाल तर असा जर ठेवणार तुम्ही तर इथे घडीची बाजू असली पाहिजे, नाहीतर तुमचे मागच्या भागाचे पण दोन तुकडे येतील आणि तुम्हाला बॅक हुक करावा लागेल. पिन्स लावून तुम्ही डायरेक्ट पण कापू शकता, आखून घ्यायची पण गरज नाही. तर आपला हा बॅक झालाय, बॅक कट करून घेते. बॅक मी साईडला ठेवते. आता फ्रंट ओपन करून घ्यायचा आहे. फ्रंटचं कटिंग बघा काय करायचंय. सगळ्यात पहिला तर हा पुढचा मुंडा कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर पुढचा गळा कट करून घ्यायचा. त्यानंतर बघा हा टक्स आहे तो कापून घ्यायचा आहे. टक्स कापण्यासाठी पहिला मी डायरेक्ट हा असा प्रिन्सेस कटचा आकार कट करून घेते. हा झाला आपला एक भाग आणि हा मी टक्स कापून टाकते.
तर अशा प्रकारे आपल्याला प्रिन्सेस कटचे दोन भाग मिळाले फ्रंटचे, आणि हा झाला आपला बॅक नेक. आता बॅक नेक कसा करायचा ते दाखवते. आता स्टिचिंग करताना अजून कसा बॅक नेक करायचा ते माझं डिसाईड झाला नाहीये, पण मी तुम्हाला इथे एक पॅटर्न दाखवते बॅक नेकचा. हाच आपण उद्या शिवू ह्याची असं नाहीये. आज मी तुम्हाला इथे एक पॅटर्न दाखवते, उद्या मी तुम्हाला दुसरा दाखवेन अस्तरवर डायरेक्ट. फ्रंट नेकसाठी आपण 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली, मागचा गळा मी 3 इंच ठेवते, तुम्ही 2.5 इंच पण ठेवू शकता, मी 3 इंच ठेवते. पुन्हा इथे 3.5 घेऊन मी हा बॉक्स करून घेते आणि सगळ्यात पहिला मी मागच्या गळ्याचा आकार देऊन घेते. बंद गळ्याचा शिवायचा असेल पूर्ण तर तुम्ही हा एवढाच गळा ठेवू शकता, पण आता आपल्याला ह्याच्या खाली पॅटर्न करायचा आहे. तर मग मला इथे एक बटन लावायचं आहे, त्यामुळे इथे मी अर्धा इंच आहे त्याच्यापेक्षा एक अजून लाईन कमी घेते. अर्धा इंच ठेवला तरी तुम्ही मोठं बटन आरामात लावू शकता. ह्या अर्धा इंचाच्या पॉइंट वरून पुन्हा मी 3.5 इंच बाहेर घेतात. त्याच्यानंतर आपली गळा खोली जेवढी आहे तेवढी. आता गळा खोली 10 तुम्ही हवी तर 10 घेऊ शकता, किंवा इथून पण आता काही काही जणांना सवय असते की बॅकची पट्टी काही काही जणांना 3 इंचाची हवी असते, काही काही जणांना 3.5 इंचाची हवी असते. तर अशा वेळी काय करायचं, जर तुम्हाला बॅकची पट्टी 3 इंचाची हवी असेल तर तुम्ही टोटल ठेवणार 3.5 इंच, म्हणजे शिलाई मार्जिन पकडून 3.5 इंच. जर कोणाला बॅकची पट्टी 3.5 इंचाची हवी असेल तर तुम्ही ठेवणार इथे 4 इंच. तर आता मला बॅकची पट्टी जी आहे, पाठची पट्टी, ती काटानुसार ठेवलात तर अजून बेस्ट होईल. माझी बॅकची पट्टी 3 इंचाची असते म्हणून मी इथे 3.5 इंच ठेवते आणि इथे जेवढं 3.5 होतं तसंच मी इथे पण 3.5 इंच घेते. जी मागची पट्टी असते त्यात तुम्हाला फक्त अर्धा इंच ऍड करायचे आहे. आता हा तुमचा बॉक्स झालाय, यात तुम्हाला जो तुम्हाला हवा तो शेप देऊ शकता. मी तुम्हाला एक शेप असाच दाखवते ड्रॉ करून इथे. तुम्ही तुम्हाला हवा तो शेप देऊ शकताय. हा डायरेक्ट याला जोडायचा आहे असं.
हा झाला आपला बॅक पॅटर्न. बॅक पॅटर्न कधी पण आपल्याला बॅक नेक जो असतो कधी पण आपल्याला कट करून घ्यायचा नाहीये. एकतर एक हा कॅनव्हासवर ड्रॉ करायचा आहे, नाही तर तुम्ही अस्तरवर ड्रॉ करा जर तुम्हाला कॅनव्हास घालायचं नसेल, पण कधीच कट करून घ्यायचा नाहीये आधी. हा झाला बॅक आणि हे झाले आपले फ्रंट. आता स्लीव्ह कटिंग, स्लीव्ह ड्राफ्टिंग आणि कटिंग तुम्हाला बघायचं असेल तर त्याच्यासाठी माझा स्लीव्हचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. जर तुम्हाला तो बघायचा असेल तर तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, किंवा माझ्या चॅनलवर बघा, तो तिकडे तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. आणि जर तुम्हाला पुन्हा एकदा स्लीव्ह एक्सप्लेन करून सांगायचे असतील तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी पुन्हा एकदा स्लीव्हचा व्हिडिओ पण बनवेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डिफिकल्टीज असतील किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि ह्याचा आता फक्त मी पेपर कटिंग दाखवलंय, उद्याच्या भागात मी हे पेपर कटिंग ब्लाऊजवर ठेवून त्याचं म्हणजे Blouse कटिंग कसा करायचा ते दाखवेन, आणि जमलंच तर उद्याच मी तुम्हाला ह्याचं स्टिचिंग पण दाखवेन. समजा व्हिडिओ मोठा होत असेल तर मी कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ वेगळा करेन. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आणि माझे चॅनल प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.